मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की आपला जो ब्राउझर आहे तो ब्राउझर तुम्हाला ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला C C T N S असं टाईप करायचं आणि एंटर करायचं. तुम्ही जर पाहिलं तर समोरच तुम्ही पाहू शकता digital police citizen service dot government dot in he website आहे. या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे ज्यावेळेस क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला सिटीजन लॉग इन करायचं आहे. सिटीजन लॉग इनमध्ये इथे तुमचा तो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आणि सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं. तुमच्या मोबाईलला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला याच्यामध्ये प्रविष्ट करावा लागेल. हा ओ टी पी टाकल्यानंतर तुमचं जे नाव आहे ते नाव तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर दिलेला कॅप्चा दिसतोय, हा कॅप्चा तुम्हाला एंटर करून सिम्पली लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. चला तर मी इथे ही संपूर्ण माहिती भरतो, ओ टी पी वगैरे घेतो आणि लॉग इन या बटनावर क्लिक करतो. तर मित्रांनो, इथे मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे. आता मी सिम्पली लॉग इन या बटनावर क्लिक करतोय. लॉग इन केल्यानंतर I D वगैरे सेव्ह करतोय. हे झाल्याच्यानंतर तुम्हाला generate vehicle N O C या बटनावर क्लिक करायचं, जेणेकरून तुमची जी गाडी आहे ती चोरीची आहे किंवा नाही हे तुम्हाला पाहायचं आहे. तर इथे आपण generate vehicle N O C याच्यावर क्लिक करतो. इथे तुमचं नाव दाखवलं जाईल. कार टाईप तुम्हाला इथे निवडायचं, तुमची कार कोणती आहे ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे गाडीचा जो नंबर असतो तो नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर चॅसी नंबर टाकायचा आहे, संपूर्ण टाकायचा आहे आणि इंजिन नंबरसुद्धा तुम्हाला इथे टाकायचा आहे. या गोष्टी मी या ठिकाणी टाकून घेतो. तर या सर्व गोष्टी मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा तुमच्या जे काही माहिती हवी ती माहिती व्यवस्थित टाकायची आणि सर्च या बटनावर क्लिक करायचे. इथं vehicle N O C is getting generated, this may take some time. तुम्हाला थोडी वाट पाहायची. वाट पाहिल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता की पेज थोडं लोडिंग या ठिकाणी घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता तुमची जी गाडी आहे ती एकदम क्लीन आहे, म्हणजे त्याच्यावर पोलीस क्रिमिनल डाटाबेस हा कोणताही नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या डिटेल्स, गाडीचे डिटेल्स म्हणजे तुम्ही जी गाडी विकत घेताय त्याचे डिटेल्स तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. तर अशाच व्हिडिओ मार्फत ज्या काही नवीन नवीन अपडेट असतील त्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. जे जे कोणी नवीन गाडी म्हणजे सेकंड हँड गाडी घेत असतील तर त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल, ते या ठिकाणी गाडीचे डिटेल्स चेक करू शकतात. धन्यवाद.